काय हो? गप बसा ना, कॉल ठोकी त्या.
काय झालं तुला?
आतमध्ये मग सांगती नाही न धडक्यात घेत्या ठोकून.
तुला काय झालं पण ठोकलं?
पण अहो, मग आतमध्ये माहित होते काही पडन जडन का काही.
हा, पडन जडन मी असं हातडन तिथे.
तरी गाडी लय हालती. माणूस बाहेर असल्यावर मग काय नाही, पण आतमध्ये असल्यावर काय असते का काय? असं त्या साडी खाली बघा ना, वायर ठेवली तुम्ही त्याच्यावर.
उचला, उचला, उचला ना.
शुभ सकाळ.
बोला.
झाला चहा पाणी?
हा.
हा.
बोला, मामी बरोबर आंघोळ करतोय मी.
हो, ऐका ना, याचा नंबर दे ना तुकाराम कुला.
तुकारामला भेटायला जायचं काय?
हा, नेमकं काय हल्ला झाला बघू ना. हा, मग काय जाऊ म्हणलं मला.
मला कालच माहित झाले. 95 95 29.
हा. 95 29.
87.
87.
परत 87.
हा.
57.
लय धरलं काय?
मीच अजून फोन नाही केला.
हा का? तेच म्हणलं, लय धरलं.
नाही, लय नाही धरलं म्हणतात. मला तुषारने सांगितलं का.
हा.
लय नाही धरलं बोले.
बघतो फोन करून आम्ही.
हा हा, करा.
आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. कृपया लाइन पर रहा. आप जिस व्यक्ति से बात कर रहे हैं उन्होंने आपके कॉल को होल्ड पर रखा है. कृपया लाइन पर बने रहिए. The person you are speaking with has put your call on hold. Please stay on the line. आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला.
चाललं.
चांगलं पुढंच असं.
ते वर.
माझा भरोसा, जग हे कुणाचे सांग भल्या माणसा.
हा.
असो चूल माती आणि मीठ भाकर, नाम हरीचे मुखी गोड साखर, सोडून दे रे धनाच्या तू लालसा, जग हे कुणाचे
सांग भल्या माणसा. लागेल रे. कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची. राधे राधे. गुड मॉर्निंग दिलीप भाऊ. राधे राधे. Good morning. पांडुरंगाची. राधे राधे. बोला सर्वांनी.
जय कुमार बोला. नमस्कार नमस्कार, गुड मॉर्निंग, राधे राधे. बोला सर्वांनी लाईक करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बोला सर्वांनी पटापट. नमस्कार वहिनी साहेब, नमस्कार दादा.
लाईव्ह चालू असेल ते बंद कर ना.
नमस्कार हो दिलीप भाऊ, झालं का चहा पाणी? कशाला इथे ठेवता आला?
कुत्रं तोंड घालतं खाली.
धन्यवाद धन्यवाद, thank you thank you. Phone पेचे पैसे आणले काढून? फोन पे.
चूल नाही केली. पप्पा आले का नाही घ्यायचे?
पुढे गेले होते. लाईक केले, ओके, धन्यवाद. दिलीप भाऊ चहा घेतला का? मम्मी पप्पा बरे आहेत का? बोला सर्वांनी फटाफट कमेंट्स करा. दळण दळलंय का नाही काय माहित. बाबा गेले का आरतीला?
हम्म.
गेले कुलूप लावून? जो बाबा गावात जायला बसलाय, नाही करा.
हम्म.
मग त्यामुळं पटकन ह्यावर म्हणते. कमेंट करा सर्वांनी, पटापट लाईक करा लाईव्हला.
धुवायचे कपडे ना.
लय कपडे आज निरमा टाकायला लागन, वास येतो कपड्यांचा फार.
चूल पेटून चुलीवर कर, गॅस जाईन सगळं.
आणि सरपांगुडे.
हाय तेवढं घालायचं.
मग तर संपणारच आहे कधीतरी ना. वारं किती आहे. कोणतं कोणतरी आपल्याला मोठी टाकीच घ्यायला पाहिजे. लई पटकन स्वयंपाक होतो. आज तर भाकरी करायची. चूल पेटावंच लागणार आहे भाकरीला. कालवण टाकी ती गॅस. मोठी टाकी काय 1000 रुपयाला भेटतील, बारकी 500 निम्मा फरक नाही का? पण आपल्याला मोठी टाकी बऱ्याच दिवस जाईन हो. दमून आलं तर गॅस स्वयंपाक करायचा कटाळा नाही येत. चुलीवर लई कंटाळा येतो स्वयंपाक करायचा. कंटाळाचं काय नाही, पण ते खूपच लय करावं लागत, त्यानेच वैताग येतो डोक्याला.